एकोणीस आणि वीस जाहीर केले जाणार आहे. पुढचे अकरा ते वीस वाले लगेच तयारी लागायचे आणि अकरा ते वीस खाली पळाय जात असताना पुढचे फेरे राहिलेले जे काय असतील सगळे जाहीर केले जाणार आहेत.
सुटला.
गाडी क्रमांक चार या मैदानातील सुटला आणि चार मध्ये लढत चालू आहे. एकूण या ठिकाणी पाच गाड्या पळत आहेत आणि पाच गाड्यांमध्ये रणसंग्राम चालू आहे. शेवटच्या क्षणाला निकाल घेतला,
बाजी मारली.
मामा फक्त इथलं नाही बघायचं, खालपासून बघायचं. द्यायचा का? आणि इथं कुणी पुकारणाऱ्यांच्या स्टेज जवळ येऊ नका. गाडी क्रमांक चार चा निकाल आहे. तास क्रमांक तीन वरती धावलेली गाडी खाकी सावली बाबा गोरेगाव सांडूबाई यांचा दुसरा किंग पिस्टन बावीस अकरा आणि सरपंच बावीस अकरा या गाडीचा एक नंबर आला. विजेत्या बैलगाडी मालकाच्या त्यावरती बसणाऱ्या चालकाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन. सुंदर गाडी पडली पिस्टन बावीस अकरा आणि सरपंच बावीस अकरा गाडी सेमीला पात्र.
हॅलो.
मैदान मोकळं करून घ्या सुडवाले पंच. आणि गाडी क्रमांक तीन.